कथा रावणाची. ब्राह्मण पुत्र असूनही रावणामध्ये राक्षसी गुण का आले? रावणाच्या जन्माच्या वेळी असं काय घडले होते ज्यामुळे एक ब्राह्मण पुत्र असूनही त्यांच्यात राक्षसी गुण आले? रावण हा सोन्याच्या लंकेचा राजा होता, परंतु रावणाच्या जन्माशी संबंधित अनेक कथा हिंदू धर्माच्या अनेक ग्रंथात सापडतात. वाल्मिकी रामायणानुसार रावण पुलस्त्य मुनीचे पुत्र महर्षी विश्रवा आणि राक्षसी कैकसीचा मुलगा होता. वाल्मिकी रामायणाच्या उत्तरकांडातील वर्णनानुसार पौराणिक काळात माली, सुमाली आणि मलेवन नावाचे अत्यंत क्रूर राक्षस भावंड होती. या तिन्ही भावांनी ब्रह्माची कठोर तपस्या केली, ज्यामुळे प्रसन्न होऊन ब्रह्मदेवाने त्यांना बलशाली होण्याचे वरदान दिले. ब्रह्माजींकडून वरदान मिळाल्यानंतर तिन्ही भावांनी स्वर्गलोक, पृथ्वीलोक आणि पाताळलोक येथील देवतांसहित ऋषीमुनी आणि मानवांवर अत्याचार करण्यास सुरुवात केली. पण जेव्हा या तिन्ही भावांचा अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढला तेव्हा ऋषीमुनी आणि देवता भगवान विष्णूकडे गेले आणि त्यांच्याकडे माली, सुमाली आणि मलेवन यांनी तिन्ही भावांच्या अत्याचाराचे वर्णन केले. त्यानंतर भगवान विष्णूंनी त्यांना सांगितले की तुम्ही सर्व तुमच्या तुमच्या लोकात जा आणि निर्भयपणे राहा. मी या दुष्ट राक्षसांचा नक्कीच विनाश करेन. दुसरीकडे या तिन्ही भावांना याची माहिती मिळाली तेव्हा माली, सुमाली आणि मालवन यांनी त्यांच्या सैन्यासह इंद्रलोकावर हल्ला केला. यानंतर भगवान विष्णू इंद्रलोकात आले आणि त्यांनी राक्षसांचा संहार करण्यास सुरुवात केली. भगवान विष्णू रणक्षेत्रात आल्यानंतर काही क्षणानंतर सेनापती माली यांच्यासह अनेक भूते मारले गेले आणि बाकीचे लंकेकडे पळून गेले. त्यानंतर उर्वरित राक्षसांनी सुमालीच्या नेतृत्वात लंका सोडली आणि पाताळात स्थायिक झाले. युद्धामधील पराभवानंतर सुमाली आणि मलेवन आपल्या कुटुंबियांसोबत बराच काळ पाताळात लपून राहिले. एके दिवशी सुमाली पृथ्वीलोकावर फिरायला आला आणि त्याने कुबेराला पाहिलं, पण देवांच्या भीतीमुळे तो परत पाताळ लोकाकडे परत गेला. जेव्हा तो पाताळ लोकात गेला तेव्हा त्याने विचार केला की देवांच्या भीतीमुळे आपल्याला किती काळ इथे राहावं लागेल. असा कोणता उपाय करावा की ज्यामुळे देवांवर विजय प्राप्त करता येईल. काही क्षणानंतर त्यांना कुबेर लक्षात आले. तेव्हा त्यांच्या मनात विचार आला की आपल्या मुलीचे लग्न ऋषी विश्रवाबरोबर केलं तर जेणेकरून त्यांना कुबेरासारखा तेजस्वी मुलगा सहज होईल.
काही काळानंतर तीच कल्पना मनात ठेवून सुमाली आपली मुलगी कैकसीकडे गेली आणि तिला म्हणाले, मुली, तू लग्नाच्या योग्य झाली आहेस, परंतु माझ्या भीतीमुळे कोणीही तुझा हात मागायला माझ्याकडे आला नाही. त्यामुळे राक्षस वंशाच्या कल्याणासाठी माझी अशी इच्छा आहे की तू परमपराक्रमी महर्षी विश्रवाकडे जाऊन त्यांच्याशी विवाह करावा आणि पुत्र प्राप्त करावा. तोच पुत्र देवतांपासून आम्हा राक्षसांचं रक्षण करू शकतो. राक्षसी असूनही कैकसी एक धार्मिक स्त्री होती, म्हणून कैकसीने आपल्या वडिलांची इच्छा पूर्ण करणे आपला धर्म मानले आणि लग्नासाठी संमती दिली. त्यानंतर कैकसीने तिच्या वडिलांना नमन केले आणि त्यांच्या आज्ञेनुसार महर्षी विश्रवांना भेटायला पृथ्वीवर गेली. पाताळ लोकाकडून पृथ्वी लोकावर येण्यासाठी कैकसीला बराच वेळ लागला आणि जेव्हा ती महर्षी विश्रवांच्या आश्रमात पोहोचली तेव्हा संध्याकाळ झाली होती. त्यावेळी भयानक वादळी वारा वाहत होता. मुसळधार पाऊस पडत होता. आश्रमात पोहोचताच कैकसीने सर्वात आधी महर्षींचे चरणस्पर्श केले आणि त्यांना आपल्या मनाची इच्छा सांगितली. कैकसीची इच्छा जाणून घेतल्यानंतर महर्षी विश्रवा म्हणाले, हे भद्रे, मी तुमची इच्छा पूर्ण करेन, परंतु तुम्ही कुबेलामध्ये माझ्याकडे आले आहात म्हणून माझी मुलं क्रूर कृत्य करणारे असतील. त्या राक्षसांचे स्वरूप देखील भयानक असेल. महर्षी विश्रवाचे शब्द ऐकून कैकसीने त्यांना प्रणाम केला आणि म्हणाली, हे ब्राह्मण, तुमच्यासारखे ब्राह्मण मागील युगात मी अशा दुष्ट मुलांना जन्म नको आहे, म्हणून कृपया माझ्यावर दया करा. तेव्हा महर्षी विश्रवांनी कैकसीला सांगितले की तुमचा तिसरा मुलगा माझ्यासारखा धर्मात्मा असेल. काही दिवसांनी कैकसीने एका अत्यंत भयंकर आणि विभत्स राक्षसरूपी मुलाला जन्म दिला, ज्याचे दहा डोके होते. त्याच्या शरीराचा रंग काळा होता आणि आकार डोंगरासारखा होता. म्हणूनच महर्षी विश्रवा यांनी कैकसीच्या ज्येष्ठ मुलाचं नाव दशग्रीव असे ठेवले, जो नंतर तिन्ही जगात रावण म्हणून प्रसिद्ध झाला. त्यानंतर कैकसीच्या गर्भाशयातून कुंभकर्ण जन्माला आला. त्याच्यासारखा दुसरा कोणी प्राणी नव्हता. त्यानंतर विद्रूप चेहऱ्याच्या शूर्पणखाचा जन्म झाला. त्यानंतर कैकसीचा सर्वात लहान मुलगा धर्मात्मा विभीषणचा जन्म झाला. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.